काय झालं, बायको झाली कमजोर. बायकोला काय आता काम व्हायना, हं? त्याच्यामुळं पार आता बशा धुई, बघुले धुई, सगळं भांडे धुणं मलाच करायला लागत, चहा करून द्यावा लागतो. हं? काय असा राहतो संसार भो, लय अवघड झालं संसाराचं काम. हे राहू दे, चल बशान ती धुलय म्हणजे चिगाट नाही होणार, त्याला मुंगले नाही लागणार. अगं नटून थटून बसले रस्त्यावरी ग, आली बाई रिक्षा चालले पंढरपुरी ग. पंढरपुराला जाईला देवाला धूप लाविला, देवाला धूप लाविला, नटून थटून बसले रस्त्यावरी ग, आली बाई रिक्षा चालले पंढरपुरी ग. आग नटून थटून बसले रस्त्यावरी ग, आली बाई.
अहो मी काय म्हणते, ऐकलं का?
हा काय काय ग शांता,
इकडे या ना. अहो काय गाणं म्हणून राहिले, इकडे या ना.
आलो आलो. आईले बायकोच काय निघत काय माहिती, चांगले भांडे कशीत होतो, आता काय निघालं काय न तिचं काम, तिनं लगेच बोलून घेतलं. काय हा काय ग काय
अहो मी काय म्हणते, इकडे या ना. अहो लगेच जोर जोरात गाणं म्हणून राहिले, बसा ना खाली.
अगं काय झालं मला आहे ना शांता, खरं बोलू का, तो शिवाय काय कर्माना.
हा हम्म. हा
हं? आणि मग ते भांडे घासता घासता असा विचार येतो ना डोक्यात, हं? असा डोक्यात विचार येतो का बायकोच्या मांग साडी साथी का लागली बा.
काय माहिती कोणी काय केलं मला, अशी ताकदच राहिली नाही, नुसते कमजोर झाले, असा हातापायांना जीवच नाही.
अहो अगं तुझ्यासाठी मी पार एवढले मोठमोठाले दवाखाने केले, तुला पार मुंबईला सुद्धा दवाखान्यात नेलं, आठवत ना तुला?
अहो मस्त तुम्ही नेलं मुंबईला, पुण्याला. आता काय करू मी, काहीतरी करा ना अजून माझ्यासाठी, बरी व्हायसाठी.
आईला आता काय करावा तर मला आहे ना ग, तुला एक बोलू का?
बोला ना.
हे बरं झालं मला आठवण आली पाय, ऐक ना शांता, बरं झालं बोलता बोलताय ना मला आठवण आली.
हा
दोन मिनिटं उठून बस बर.
उठून?
हा उठून बस, उठ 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 दोन मिनिटं.
अहो ताकदच नाही ना, असा माना खाली हात घाला ना थोडा. आह.
I I I I अशी बस, अशी बस, सर तू I हा बस.
अरे बापरे, ताकदच संपून गेली. कोणाला पावा ना आपला सुखी संसार एवढं भारी चाललं होतं, एवढी दाना दाना मी काम करीत होते, तुम्ही दाना दाना काम करायचे, मस्त खायचो प्यायचो. आता ताण पाणी जाईना, आणि ताकद राहिली नाही.
अहो काही काही लोक यांना देखवत नाही. शांताबाईचं चांगलं चाललंय, मग हिला कुठंतरी बुडवायचं, ही परंपरा चालली लोकांची बाई.
अहो पण कोणाला पावा ना, कोणच्या मेलेला आता या असं झालं, आता त्यांचा हसू झाला असेल.
ऐक ना ऐक ना, मी काय म्हणत होतो, माझा जोडीदार नाही का तो, तो परश्या माहितीये का?
हा बोला ना. कोण? वर्षा?
हा परश्या तो खाली आळीचा.
कोणचा? हा हा काय झालं, गेला का तो?
ए गेला का म्हणजे त्याला का बरंच मारी ती?
अहो मग काय काय झालं ते सांगा ना.
अग त्याची बायको अशीच आजारी होती.
हा का अशी कमजोर झाली होती का?
हा अरे कमजोर म्हणजे ते तर असं लोटलं तरी पडायचं.
हा का?
मग
आता अजून दोन महिन्यांनी मी माझं तेच होणार आहे, अशी बसू शकत नाही मी.
थांब, आता हा वाळ्या असं डोकं लाईल, त्याच्याक जातो.
हा बर.
माझ्याकडे नेमका त्याचा नंबर नाही, नाही तर त्याला तो जास्त फोन लावला असता.
हा मग डायरेक्ट घरी जा ना.
त्याच्या घरी जातो, आता घरीच असेल सकाळी सकाळी, त्याच्याकडे जातो आणि त्याला विचारितो आणि त्याच्या बायकोला विचारितो, का रे बाबा तुम्ही काय हिला औषध केलं?
हा बर. हा
हं?
हा तिला असंच झालं होतं ना?
हा अशी म्हणजे ती आथूर नाव या गादीवर दिसत नव्हती, तू तरी बरी अजून.
हा ना. हा
तर मी जातो आणि तेवढा काय उपाय केला तेवढा या मी त्याच्याकडून घेतो तो उपाय, मग तुझ्यावर मी ट्रीटमेंट चालू करतो.
मग जा ना लवकर. हा ना बर बर.
हा जाऊ का?
हा जा ना मग, आता चांगल्या गोष्टीला काला वेळ लावी त्या, जा.
तुला वाटतं ना पण नीट व्हावा.
अहो काय बोलू राहिले वाटतं ना, म्हणजे मा जीव काही झुरत नाही का? हा मा एवढा तरणा बांड नवरा आहे, आज वर्ष दीड वर्ष झालं त्याला बायकोचं प्रेम नाही मिळू राहिलं, मा आत्मा काही झुरत नाही का? हा समजा असं कायमच राहिलं तर तो बाहेर चरायला जाईल ना.
अगं शांत, काय बोलते शांते, बाहेर चराय जाईल. अगं तुझ्यावर जसं कपाळाचा माझ्या बाशिंग सुटला तशीच शांता माझ्या तू हृदयात बसली.
हा ना.
हो मी कधी असा कोणाक पाहिलं नाही का कोणाक काही नाही. अरे एवढं वाळ्याचं मन साप आहे.
अहो माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण मला वाटतं ना तुम्हाला प्रेम द्यावा, पण काय करू, असं जवळ जरी बसलं ना तुमच्या तरी असं वाटतं इकडं तोंड फिरून घ्यावा, इच्छाच होईना. म्हणजे तुमच्यावरची इच्छा उडावली माई कोणत्या.
उडावली कोणा तरी, कोणत्या कोणत्याला काय भेटलं असेल करून हेच कळा ना.
हा काय माहिती. बरं मी काय म्हणते, त्या परशात जात होते ना तुम्ही?
परशाक जातो आणि तेवढा काय उपाय केला तेवढा पाहून येतो.
हा जर असेल त्याच्या का औषध तर लगेच घेऊन या आणि लगेच मला द्या.
हो अय मग काय या वाळ्याला दम आहे का? काही मिनिटात वाळ्या तो का हजार का?
हा
I I या वाळ्याला दम आहे का तो बद्दल?
अहो तुम्ही असे करता ना तर नुसतं धडधड होती मला.
धग धग नको होऊन देऊ बर का.
हा.
त्या परशाका जाऊन तेवढी कामगिरी करून आलो.
लवकर या बर का.
आलो म्हण दहाच मिनिटात.
बर.
मला मला तूही काळजी आहे.
हा.
बर का. आय मला मस्त वाटतं माझ्या शांताचे मुके घ्यावा. मला मस्त वाटतं काय काय माझ्या जीवाला वाटत असत ते वाटतं, पण कोणाजवळ सांगता येत नाही. हं?
तेव्हा तुम्ही किती मुके घ्यायचे मग?
अहो तवा मुख्य घ्यायचे तवा तूही चांगली होती बाई.
हा.
तवा
नाही नाही, मी होईल ना चांगली, आणा ना काहीतरी औषध.
आणि तू वशीलच मी त्या परशाक जाऊन येतो. थांब.
बर बर.
इड बोलायला लागलं का मला काय होतं बाई, तू जशी आजारी आहे ना तसं मला तो आपण उठूशी वाटत नाही.
बर जाऊ दे, तेवढं औषध घेऊन या काहीतरी वा.
जाऊ का?
हा, त्याला म्हणावं दे. मा बायको म्हणजे अशी जागीच बसली बाबा, आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष झाले. हा.
जागीचे आलो जाऊ.
हा. हा. बाई, हे त्या परशाक गेले कोणच्या त्यांच्या मित्राक, त्याच्या बायकोला असंच झालं होतं वाटतं. पाहू आता काय आणते, गोळ्या आणते का औषध आणते, तोवर पडून तरी घेते. आई आई ग, बाबा.
चला आता आहे ना परशानं गोळी दिली मला. परशाकून गोळ्यांचं पाकिटच आणलं. त्या गोळ्यांनी त्याच्या बायकोला फरक पडला म्हणून त्या गोळ्या माझ्या बायकोला दिल्या. आता मी ना हे पाकिट माझ्या बायकोकडे नेतो, याच्यातून तिला दोन गोळ्या देतो आणि पाहतो म्हण अर्धा किंवा एक तासात तिला अशी तरतरी येईल का ठणान गागायला लागल. पाहू बा, हजार रुपये जर दिला ना म्हणलं परशा तर तुझे पाय धुवून पाणी पिईल. जातो तिला एवढं देतो. शांता, अय शांता, शांता, ऐ का गेली का काय? अय अगं उठ. आयला मी घाबरलो ना, म्हणलं गेली का काय.
आले का तुम्ही?
हा आलो, उठून बस.
आता उठवा ना मला, उठवत कुठं?
थांब.
अं, अं, दिलं का त्या परशानी काही?
हा दिलं, तू उठ दोन मिनिट.
आई आई, अरे बापरे, हाय आई, लवकर उचल तरी रे द्याव मला.
ए कुठं मरती तू? मेली माझी व्हायचं रांड का?
आता एवढं असं दुःख काढण्यापेक्षा गेलं ते बरं ना.
हा काही नाही धर असं. या बाय, या परशानं गोळ्याचं पाकिटच दिलं.
काय गोळ्या दिल्या का? हा हा.
या गोळ्यांनी त्याची बायको नीट झाली.
हा ना.
हं?
मग
आय त्याची बायको नीट झाली, तिलाही हसत असं.
हा ना.
मग
मग मला पडेल ना फरक?
फरक म्हणजे तोयापेक्षा डबलीन त्याची बायको लट झाली.
हा का?
लय भारी झाली रे.
मग द्या ना पटकन.
मग देवच राहिलं. थांब ना. या बाय, या दोन्ही पाय.
हं. दोन्ही संगच घेऊ?
हा घे.
आणि या बाय, हे पाकिट आहे ना तिथं फ्रीज होत होतो बर का. आता आत्ता घेतल्या ना तो या गोळ्या, आता तुला कसं होतं हे पाय, आणि मग जेव्हा वाटली गरज तेव्हा घ्यायला लावल्या.
हा हा बरं बरं.
शांता आता एक काम कर, गरीब आता पडून घे, अशीच पड इड, आणि मी ना तवर तेवढे भांडे चोळून टाकीतो ना.
हा हा हा. ते बाथरूम मधले कपडे धुतले का हो माई?
कपडे सकाळी धुतले ना बर का, धुतले ते बाथरूम मधले अंडर पॅन्टी, तो या आतमधले कपडे सगळे धुवून चून वाळत घातले.
धुतले ना? हा हा ना. हा हा. अहो ते काला धुतले तुम्ही? ते तुम्हाला म्हणते एक बाई पाहत कपड्याला.
अग कुठं बाई पाहती, बाई मुळे तर एवढा वाढवा झाला.
काचा
हा अशक्तपणा यायचा.
म्हणजे बाईचा ना अशक्तपणाचा काय संबंध आहे?
अगं काय संबंध आहे म्हणजे आपल्या मळ्यात महासंघ बाई मी नेत नव्हतो गाडीवर कामाला.
हा हा
हं आणि तू त्या बाईला नेता नेता एकदा दोनदा मला बोलली होती, आणि मग कुठं संशयाला माग करती
हा हा हा. नाही जाऊ द्या, तुम्हीच धुईचा.
मग. या बाई जातो मी ते बाई.
हा त्या कमळीला तुम्ही नेलं होतं तेव्हा मी संशय घेतला होता ना.
आणि मग मग कुठं म्हणजे मी जर एखादी बाई कामाला ठेवली आणि तिनं माक पाहिलं, आईला तू हाय आत्ताच आत्मा जाय आला, काही मिनिटात जाईल.
हा बरं जाऊ द्या, तेवढे भांडे घासा, मी तवर पडते बरं का.
हा पण जाऊ का?
पडू. हा जा जा. ए बाबू, आई आई देवा, या गोळ्यांनी तरी फरक पडू दे रे मला पांडुरंगा. म्हणजे मानावऱ्याला काही काम नाही करायला लागणार, सगळं काम मी करीत जाईल. मला नवऱ्याच्या तोंडाक पावा ना बाई, एवढे दिवस झाले भांडे कशी त्या धुणं धुई त्या. चला आता घडीभर पडते. बापरे, पावर तर आली. मी अशी झोपेल जर असले तर मला मानी खाली हात घालून उठवायचा मानावरा, तेव्हा मला उठता यायचं. आता तर मी एकटीच उठले. अरे बापरे, हाय हो लय पावर आली बाई, पाय सुद्धा उचलायला लागले, नाही तर जागचं उठवत नव्हतं मला. बापरे, म्हणजे मी नीट झाले. त्या पारशानी देईल गोळ्यांनी मला फरक पडला. बापरे, इकडे फार ताकद आली. आता यांना सांगते ना मी, अहो मला ताकद आली. अ ऐकलं का? अहो मी काय म्हणते, अहो इकडे या लवकर.
काय काय झालं?
बापरे, आता मला ताकद आली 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 आली.
काय ग?
अहो ताकद आली ना.
हा?
ते भांडे काय घसू राहिले तुम्ही?
अगं
जाते ठेवून या पटकन. ते भांडे आता सगळे मी घशीत जाईल, मी सगळं काम करीत जाईल. आता तुम्ही काहीच काम करू नका.
म्हणजे तुला पावर आली का?
अहो पावर आली ना त्या पारशाच्या गोळ्यांनी.
आईला परशान त्याची बायको म्हणलीच होती बर का, शांता वहिनीला एवढी गोळी द्या का शांता वहिनी नुसती थाय थाय नाचलच.
हा हा. अहो इकडं पहा ना, बाबा बाबा बा, एवढा पावर आला अंगात.
अरे
आता असं झालं तुम्हाला काय करून काय नको.
मग का जेव घेते का?
अहो जीव नाही, असं झालं तुम्हाला कुठं ठेवून कुठं नको ठेवू.
मग
अहो आता असं झालं, एवढे लांब का उभे राहत्या, असं झालं का तुम्हाला कुठं ठेवून कुठं नको ठेवू, असं झालंय मला.
पावर आली?
असं वाटू राहिले लगेच तुम्हाला कवळी घालावा.
अगं थांब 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 थांब,
अहो ते खरकटे हात नका लावू ना ते भांडे, जा तिकडे ठेवून या. बाबो आता मला पावर आली. आता मी एवढ्या दिवस जे सुख नाही दिलं नवऱ्याला ना, ते सुख मी देणार आहे आता.
आलो आलो.
आले का तुम्ही?
हा
मला म्हणायचे ना तुला पावर नाही, तो अंगात पावर नाही, मला काही शरीर शारीरिक सुख भेटत नाही, मी दुसरी बायको करील, मी याव करील, मी त्याव करील. आता अशी पावर आली, आता तुम्हाला अशी जामच करून टाकीते मी.
जामय कर, पण चौदा दिवसाचा कोर्स आहे त्या गोळ्याचा.
अहो चौदा दिवसाचा काय, चार महिन्याचा कोर्स असू द्या ना, मी करील ना. मा म्हणजे मला असं बाहेर हिंडता येईल ना आता, एवढी ताकद आली, तुम्हाला जे पाहिजे ते प्रेम पण देईल ना आता.
हा हा ए मग तर लई गोड होईल.
आता बाई माझा जीव किती झुरायचा तुमच्या पाहून.
हम्म.
मला असं वाटायचं माझा नवरा दुसरी कगू खातात, दुसरी कगू खायला जातो का काय, असं मला वाटायचं. बरं झालं त्या परशानी लय भारी काम केलं, कुठं नाही ना खाला गू.
अगं कुठंच नाही बाई, तुला काय सांगू, मा मनातला आत्ता सांगतो का तुला तरतरी आली म्हणून.
हा सांगा ना,
अगं बाई मी बायको करायला तयार झालतो.
म्हणजे पाहिली होती का
अहो पाहिली होती एकाच्या नादी लागून.
बया? म्हणजे मापासून लपून ठेवलं काय?
तो आपण लपून ठेवलं. तुला जर बोलला असतो तर तू आई असा आजारपणा टपक्यान जीव निघून गेला असता.
म्हणजे तुम्ही करणार होते काय?
नाही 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 ग, मी तुलाच नीट करणार होतो, तुला नीट करणार होतो म्हणणं का परशाचा सल्ला घेऊन तुला गोळ्या आणल्या का नाही?
नाही ना?
मग
आता तुम्हाला दुसऱ्या बायकोची गरज नाही. आता या शांती, या शांतीची पावर तुम्ही आता पाच. हा आता ग ग ग ग ग ग अशी हे करते ना तुम्हाला, आता पार जामच करून टाकीते तुम्हाला मी.
आता काय करू ए अगं थांब ना थांब ना, लगेच नको.
काढा काढा शर्ट काढा. नाही नाही थांबण बिम काढा लगेच नको म्हणजे.
अगं ऐक ऐक,
हा अजिबात ऐकणार नाही तर आता. म्हणजे तुम्हाला काही ध्यान येत नाही काय?
अहो ध्यान येत, पण तुला आला मूड, मला अजून मूड नाही ना बाई.
ते मुडाचं जाऊ द्या, मरू द्या, पण एवढ्या दीड वर्ष झालं तसं तुम्ही बिगर बायकोच आहे, मग तुमचा मूड कुठं जिरत होता? हा
हा परश्या, तो एकच नंबर काम केलं माझ्या शांताच. जाऊ दे, तुझे पाय धुवून पाणी पी. हम्म.
पॅन्ट काढी का?
पॅन्ट नको आता, पॅन्ट बरी.
बरं बरं राहू द्या.
हा?
अहो तुम्ही दीड वर्ष झाले.
हा?
हं?
अय, कोणाला शिवलं नाही दीड वर्षात.
हा ना.
आज तू आणि माझ वर्षा पाहून मी कुठेच गेलो नाही ग. मी हातावर दिवस काढले, हातावर, I I हातावर दिवस काढले.
आता व म्हणजे
वळखून घे ती शांते, सगळं हातानीच करीत होतो ग मी.
काय काय करीत होता?
अ? हे भांडे कुंडे धुवायचे.
अहो म्हणूनच तुमचे हात पार राट झाले, म्हणूनच तुमचे हात किती निबारदडक झाले, किती राट झाले बाई. माझा सोन्यासारखा नवरा आणि सगळं काम करायचा, मला किती वाईट वाटायचं, मी अशी झुरायचे माहितीये का. पण आता आता माझ्या अंगात पावर आली, ताकद आली. आता तुम्हाला जे पाहिजे ते सुख देईल, भांडे घशील, धुणं धुईल, सगळं काम करील मी आता.
हा ना.
आता काय सांगू तुम्हाला, मला असं होऊ राहिलं, नुसती लाई लाई झाली अंगाची माझ्या.
हं. शांती
आता असं वाटू राहिलं, काढा ना ती बनेल, काढा ना.
बनेल नको, राहू दे.
अहो
बनेलला नाही अडचण येत ग. थांब अगं, ऐक ना.
नाही का, मला द्या ना एक पप्पी हाताची.
घे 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 घे, ऐक शांती, शांती ऐक ना.
हा हा हा
आता तुलाच काय मूड आला. मी दीड वर्षापून तो पै येऊशी वाटायचं, पण तो या असं अं, आजारी ताकद नव्हती, असेच दिवस काढले म्या.
ताकदच नव्हती.
हं?
हा
आता मला सुद्धा मूड आला. मा अय शांती, तुझ्या चेहऱ्यावर पाय किती असं नव्या नवरीवाणी हळद लागल्यावानी असं चेहऱ्यावर टवटवीतपणा आला.
आला. हा
हो, असं वाटतं का नुसते शांतीचे मुख्य घ्यावा.
आणि तुम्हाला सांगते, मला सुद्धा असं झालं आज, एवढ्या दिवसाचा आनंद असा उसळू राहिला माझा वरती वरती. असं झालं, असं झालं. तुम्हाला आता काय करू काय नको करू, काय करू नको काय नको करू, असं झालं मला, असं झालं.
थांब ना, ए ऐक ना, ऐक ना, माझे गाल नको खाऊ, थांब ना. मला आहे ना आता मला दम निघणार नाही, जवळ ये आता. हम्म.
असं होऊ राहिलं मला, नुसता आनंद झाला, असा आनंद झाला, असं वाटू राहिलं का तुमचा कुठं लोचका तोडू कुठं नको तोडू, असं झालंय मला.
शांती, लई दिवसाची इच्छा मनी वती गा,
हा
लई दिसाची इच्छा मनी वती ग, शांतीचा मुका घेईल कधी. लई दिसाची इच्छा वाती ग, शांतीचा मुका घेईल कधी. शांता माझी लाडाची बाई, दीड वर्ष पाहून धरणी लोळती लई. लई दिसाची इच्छा मनी वाती ग, शांताना हौस पुरवली काई.
अरे तुम्ही बरोबर गाणं जोडलं हो. हा आता ना तुम्हाला आता सोडितच नाही मी दोन चार तास.
शांता, अग मी सुद्धा तुला सोडणार नाही. अगं काय सांगायचं बर का.
हा, हा, हा.
हा हे लई कस तरी म्हणजे लई खाजव येऊ राहिली.
कुठं?
हा इड पोटाला.
हा का?
हा
अहो आता ती खाजो सुद्धा येणार नाही.
हा ना.
आता तुम्हाला असं जाम करीते, असं जाम करीते. अ ग ग ग ग ग तुम्ही आता काय सांगू, दुसरी बायको करायला निघले, माकडं पाठ फिरीत होते काय.
ए
तिने काय एवढं प्रेम दिलं असतं का तुम्हाला?
ऐक ना शांती, शांती, अगं तुला काय सांगायचंय, तो मळ्यातला वामन्या, त्या वामन्याना त्याच्या नायक नातेवाईकात एक पोर दाखवली होती मला.
हा मी किती प्रेम देते तुम्हाला. हा हा
मी पाहून सुद्धा आलतो, पण नाही मला तुझ्याला तुला म्हणता नाही आलं ग.
हा हा हा
तुला म्हणलो असतो तो मला तिथं ज्या जीपवर पाहायला गेलो, तिच्या पुढं अक्षरशः उठून तिच्या पुढून आलो.
हा
लांब जाऊन माझे डोळे नुसते असे भरून आसरू वाह सुटले.
तुम्ही मायशिवाय राहू शकले असते का?
नाही नाही नाही.
हा अशा हजार बायका केल्या असते तरी my sir आली नसती.
आणि मी नसती.
मी म्हणून तुमच्यापाशी राहिले, दुसरं राहणार नाही कुणी.
ल- लय माया तुला, लय माया, अगा गा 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 लय माया.
आतापर्यंत तुम्हाला कमी केलं का काही?
कधीच कमी नाही पडलं मला.
हा फक्त आजारी झाल्यापासूनच भांडे घशीत्या ना तुम्ही.
हा मग आता
हा आता पा, आजपासून तुम्हाला भांडे नाही, धुणं नाही. आता आता फक्त आपल्याला तेवढं करायचंय.
आता तेवढं करायचं, नुसतं झोपायचं. आ, काय टेन्शन न घेऊ.
लय पावर आली ओ, लय पावर आली. बाबा बाबा बाबा, आई हा कसं तरी जोर आलं.
अगं तुला काय सांगायचं,
हा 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 कसं तरी जोर आलं, लय पावर आली.
थांब ना, दम काढ ना.
अहो कसा दम काढू आता, नुसतं असं हो राहिलं मला. आता काय सांगू तुम्हाला, अंगाची नुसती लाई लाई झाली, अशी ताकद आली.
शांते शांते, अगं करत तो तर दम काढ.
हा
अय
अहो कसा दम काढू आता?
शांत, अगं मला मुडी होतो, दम काढ.
अहो तुम्हाला का मूड यायचा? इड मा मूड निघून चालला ना.
आला आला आला.
हा आला का?
हम्म, हम्म.
हा आई आई आई, हा
कसं वाटतंय?
लय भारी वाटतो.
हम्म?
हम्म.
चला, आईला काय झालं, दीड वर्ष झालं, दीड वर्ष झाले तर माझी शांता कायम आजारी राहायची, नुसती अशी कमलोच झालती, तिच्या हातापायांना जीव नव्हता राहिला. जाऊ दे, त्या परशानं मला दोन तीन गोळ्या दिल्या, पण तिचं मस्त पावर आली. पण दीड वर्षाची कसर या वाळ्यानं आजच काढली. वाळ्या मोकळा झाला. आता शांताला मस्त झोप लागली, जरा थकली ती. हं? आता तिला झोपून देतो. आता राहिले ते भांडे घशितो, म्हणजे मग उद्या पण माझ्या भांडे धुवायचा ताण वाचला, धुणं धुवायचा ताण वाचला, स्वयंपाकाचा ताण वाचला. उद्या पण तिची ती सगळं काम आवरी. चला आता तेवढे भांडे तरी घसून घेतो ना. आली तिला पावर, आता झाली नीट. हा, आत्ता वाळ्या तुझा परपंच व्यवस्थित चालल रे. काहीतरी त्या परशालाच काहीतरी हातपाय धुवून त्याचे पाणी पिल रे देवा. चाल.